कोणत्याही मंगलप्रसंगी करता येईल अशी केशर वेलचीयुक्त पाकातली पुरी. एक वाटी बारीक न भाजलेला रवा घेतोय आपण. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी मैदा. रवा मैदा एकत्र करून त्यात चिमूटभर मीठ. खुसखुशीतपणासाठी 1 टेबलस्पून कडकडीत साजूक तुपाचे मोहन. चमच्याने एकत्र करून हाताने नंतर सगळं तूप रवा मैद्याला चोळून घ्यायचं. अर्धी वाटी तापवून घेतलेलं दूध थोडं थोडं घालून कणिक भिजवतो तसा गोळा भिजवायचा. 15-20 मिनटं झाकून ठेवायचा. पाकासाठी एक वाटी साखरेत अर्धी वाटी पाणी. गॅस चालू करून मंद आचेवर साखर विरघळू द्यायची. 2 चिमूट केशर 2 टेबलस्पून पाण्यात भिजत घातलं ते यात घालायचं. 1 चमचा वेलची पूड. पहिली उकळी आली की 2-3 मिनटं उकळू द्यायचं, गॅस बंद करायचा. पीठ छान मळून घ्यायचं. पोळपाटाला तुपाचा हात लावून पोळी लाटायची. समान आकार येण्यासाठी वाटीने छान पुऱ्या कातून घ्यायच्या. गरम तेलात मध्यम आचेवर पुरी सोडली आणि त्याच्यावर असं तेल उडवलं की मस्त टम्म फुगते. ही फुगलेली पुरी लगेचच कोमट पाकात बुडवायची आणि सगळी दोन्ही बाजूंनी निथळून ताटलीत काढून घ्यायची. रसरशीत अशा या पुऱ्या नक्की करून बघा.